मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत गुरुवारी तपोवन मैदानावर मुख्यमंत्री लाडकी बहीण मेळावा आयोजित करण्यात आलाय. 1 लाखाहून अधिक महिलांच्या उपस्थितीत होणारा हा मेळावा यशस्वी करा असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार dhananjay mahadik यांनी केलं. मेळाव्याच्या नियोजनासाठी आयोजित बैठकीत ते आज बोलत होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील Kolhapur जिल्ह्यातील लाभार्थी महिलांचा मेळावा 22 ऑगस्ट रोजी Kolhapur आतील तपोवन मैदानावर होणार आहे. या मेळाव्याचं नियोजन करण्यासाठी आज शासकीय विश्रामधाम इथं पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत बैठक झाली. यामध्ये सर्वच नेत्यांनी Kolhapur आतील मेळावा यशस्वी होण्यासाठी काही सूचना केल्या. या सर्व सूचनांच्या आधारे आणि सूक्ष्म नियोजनामुळे Kolhapur आतील लाडकी बहीण योजनेचा मेळावा निश्चित यशस्वी होईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केलाय.
Kolhapur जिल्ह्यामध्ये महिला मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. साधारण 1 लाख महिला या मेळाव्याला उपस्थित राहतील अशा पद्धतीचं नियोजन प्रशासनानं केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षांनी सुद्धा मोठी ताकद या महिला एकत्रित आणण्यासाठी आणि मुख्यमंत्री आणि अजितदादा आणि फडणवीस साहेब यांचा आभार व्यक्त करण्यासाठी हा मोठा नियोजनाचा भाग, त्याची बैठक आता झालेली आहे. या मोठ्या संख्येनं महिला उपस्थित राहतील, त्यांचं आम्ही सर्व जिल्ह्याच्या वतीनं, महिलांच्या वतीनं त्यांचे आभारी व्यक्त करणार आहोत. ढोल ताशाच्या, महिलांच्या ढोल ताशामध्ये त्यांचं स्वागत होणार आहे. महिलांचं लेझिम पथक त्या ठिकाणी येणार आहे. महिला हजारोंच्या संख्येनं राख्या बांधणार आहेत. महिला मोठ्या संख्येनं औक्षण करणार आहेत.